मध्याचार्य हे महाराष्ट्राच्या संत परंपरेतील एक थोर संत आणि तत्त्वज्ञ होते. त्यांचा काळ सुमारे बारावे ते तेराव्या शतकाच्या दरम्यान मानला जातो. त्यांनी धार्मिक, आध्यात्मिक आणि तात्विक विचारांना एक वेगळी दिशा दिली. मध्यमार्ग म्हणजे टोकाच्या भावना, आचरण किंवा विचारांपासून दूर राहून समतोल विचारसरणी स्वीकारावी, हा त्यांच्या शिकवणीचा मूळ गाभा होता. ते नेहमीच म्हणत की नीती आणि धर्म यांच्या आड कुठेही अतिरेकीपणा नको, कारण त्यातून समाजात कलह आणि अराजक निर्माण होऊ शकते. मध्याचार्यांनी मानवधर्माचा पुरस्कार करताना भक्तीचा मार्ग स्वीकारला. त्यांनी असा विचार मांडला की ईश्वर प्राप्तीसाठी फक्त तपश्चर्या किंवा कर्मकांड आवश्यक नाही, तर अंतःकरणातील शुद्धी, सेवाभाव आणि समर्पण हा खरा मार्ग आहे. त्यांनी विविध धार्मिक प्रवाहांमध्ये समन्वय साधण्याचा प्रयत्न केला आणि समाजातील सर्व थरातील लोकांना एकत्र आणून त्यांचा अध्यात्माचा अनुभव देण्याचं कार्य केलं. त्यांच्या उपदेशांमध्ये गूढ तत्त्वज्ञान असूनही ते अगदी सोप्या भाषेत मांडले गेले असतात. त्यांच्या विचारांचा प्रभाव नंतरच्या संतांवरही स्पष्टपणे जाणवतो आणि त्यांनी आपले विचार आणि लेखन समाजाच्या सर्व घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भजन, कीर्तन, संवाद यांचा प्रभावी वापर केला. त्यांची शिकवण म्हणजे आचार आणि विचार यांचा संगम होता. मध्याचार्यांनी समाजातील अंधश्रद्धा, रूढी आणि जातीव्यवस्था याविरोधात स्पष्ट भूमिका घेतली. त्यांनी समाज सुधारणेच्या दृष्टीने अनेक मार्गदर्शनपर प्रवचने दिली. त्यांच्या मते समाजाच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी प्रत्येक व्यक्तीने आत्मपरीक्षण, संयम आणि विवेक या तीन गोष्टींचा अंगीकार केला पाहिजे. त्यांनी संतत्वाच्या माध्यमातून केवळ ईश्वरप्राप्तीचा मार्गच दाखवला नाही, तर एक मूल्याधारित समाज उभारण्याचा प्रयत्न केला. आजही मध्याचार्यांचे विचार आणि शिकवण आधुनिक जीवनशैली समतोल साधताना मार्गदर्शक ठरतात. त्यांच्या तत्त्वज्ञानातून आपल्याला हे समजतं की कोणत्याही अडचणीचा मार्ग टोकाची भूमिका न घेता समंजसपणे, समतोल बुद्धीने स्वीकारल्यास त्यावर नक्की उपाय मिळतो. त्यामुळे मध्याचार्यांचे जीवन आणि कार्य हे आजच्या समाजासाठी अत्यंत प्रेरणादायी ठरते.